The Daily Update News.
निवडणुकीसाठी चिल्लरला नकार, यवतमाळमध्ये वादंग. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीच्या नामांकन प्रक्रियेत गुरुदेव युवा संघाच्या उमेदवारांनी दाखल केलेल्या पहिल्या फॉर्मवरून निवडणूक विभागात मोठा वाद निर्माण झालाय. संघाचे उमेदवार मनोज गेडाम आणि त्यांच्या सहकारी यांनी नागरिकांकडून गोळा केलेली रुपये 1, रुपये 2, रुपये 5 आणि 10 रुपये अशा चिल्लर स्वरूपातील 6000 रुपये देणगी भरण्यासाठी आणली. मात्र निवडणूक विभागाने ही चिल्लर स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिलाय. निवडणूक अधिकारी यांनी नोटा आणा अन्यथा फॉर्म भरू नका असा आदेश दिल्याने उमेदवार व कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप पसरला. संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी थेट प्रश्न विचारला, हा पैसा म्हणजे पैसा नाही का? चिल्लर नाकारणे म्हणजे गोरगरिबांच्या श्रमांचा आणि सन्मानाचा अपमान नाही का? चिल्लर न स्वीकारण्याचा शासन निर्णय असल्यास तो दाखवा. यावर निवडणूक अधिकारी यांनी कोणताही स्पष्ट आदेश किंवा परिपत्रक दाखवले नाही. या घटनेमुळे प्रशासनाची उदासीनता आणि संवेदनशून्यता उघड झाली आहे. गोरगरिबांच्या पैसाला किंमत नाही का? लोकशाही फक्त श्रीमंतांसाठीच आहे का? हे प्रश्न आता जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे. या वादानंतरही गुरुदेव युवा संघाने प्रभाग क्रमांक 2 आणि 29 करिता नामांकन दाखल केले. दिव्यांग समाधान रंगारी यांनी पहिला उमेदवारी अर्ज भरत इतिहास रचला. जनतेचा विकास हाच माझा विकास हा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. यावेळी संघाचे कार्यकर्ते गुरुदेव आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत आहे. या विषयावर
आम्ही एक एक रुपया भीक मागून जमा करून हे सर्व चिल्लर खुर्दा आणला होता. आमच्याजवळ अनादर रक्कम भरण्याकरता चिल्लर आम्ही घेऊन आलो होतो. यामध्ये 5 रुपयाचे कलदार आहे, परंतु निवडणूक अधिकारी देशपांडे साहेब हे पैसे घ्यासाठी नकार देत आहे. कोणतंच या पैशाची चलन असूनही आम्हाला फॉर्मपासून वंचित ठेवल्या जात आहे. यापेक्षा शोकांत गोष्ट काय? निवडणूक आयोगाला माझी विनंती आहे, या पैशाची चलन नसत तर माझा फॉर्म तुम्ही घ्या नको, परंतु या पैशाची चलन असूनही निवडणूक विभागाकडून उमेदवाराची वंचित ठेवल्या जात आहेत अनुपूरक. यासाठी हे पैशाची चालन असूनही आम्ही गरीब लोकांनी एक एक रुपया जमा करून पैसा आणला आहे, तरी हे पैशाची चालन असूनही निवडणूक अधिकारी घेत नाही आहे. हे यापेक्षा शोकांत गोष्ट नाही. लोकशाही खतम होत चालली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.